वर्ग चौथा परिसरअभ्यास या विषयामध्ये अन्नाची विविधता आणि अन्नाची पौष्टिकता मुलांना समजता यावी आणि त्यातले गुण, त्यातल्या चांगल्या गोष्टी, त्यातले पौष्टिक घटक हे मुलांना समजावेत यासाठी आम्ही पाच पाच मुलांचा गट केलेला आहे आणि मुलांना विविध पौष्टिक घटक त्यांना घरून करून आणण्यास सांगितलेले आहे. तर आमच्या वर्गातल्या सगळ्या मुलांनी विविध घटक तयार करून आणलेला आहे. तर आपण त्या मुलांकडे बघूया त्यांनी काय केलंय आणि त्यांना त्यातल्या घटकांची काय माहिती झालेली आहे, कशा पद्धतीने ते सांगू शकतात हे आपण बघू.
हा, तुमचा गट पहिला आहे का बेटा? अच्छा, बरं, काढा बरं, काय केलं तुम्ही?
कोणता पदार्थ बनवला?
कोणता भेळ? अच्छा, मग आता हे भेळ बद्दल सांगा बरं, तुम्हाला काय सांगता येईल?
वाव.
भेळ भेळमध्ये काय पौष्टिकता आहे?
काय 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 साहित्य वापरलं?
मुरमुरे, कांदा, टोमॅटो, शेव, अ, चिंचेचं पाणी, अ,
हम्म. हम्म.
त्यातून त्यातून मला खाल्लं तर काय मिळणार? काय पौष्टिकता मिळेल मला त्यातून?
टोमॅटो खाणं, अ, कांदा खाणं हे कच्चे पदार्थ शरीराला चांगले असतात.
कच्चे पदार्थ खाणं शरीराला चांगला असतो.
ओके, छान.
त्याचबरोबर मुरमुऱ्यामुळे काय होतंय? पाणी जाणाऱ्या जे नसा आहेत त्या नसा सुद्धा स्वच्छ होतात मुरमुऱ्यामुळे.
मग
त्याच्यामुळे तुम्ही ही भेळ केली का? अच्छा, छान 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 केली बरं भेळ. चला तिकडं काय पहिल्या गटाची भेळ आहे, भेळ घ्या.
टेस्ट पण करा. कसं झालं सांगा.
छान, छान.
गट क्रमांक दोन काय बनवलं? डोसा. डोसा आणि बटाट्याची भाजी, नॉट चटणी. आणि हे काय? तू पण भेळ बनवली?
बटाट्याचे वेफर्स,
वेफर्स. हा, कसे बनवलं? कशाच असते ते? कशा?
हे हे असते ना, हे तांदळाचं आहे, नाही मुगाचं आहे आणि ही भाजी आलूची आहे.
हा हं.
आता ते तांदळाला आम्ही भिजू घालून त्याचे मिक्सरमध्ये काढून त्याला तव्यावर टाकून आणि त्याला चपातीसारखं ते भाजलेलं आहे.
बरं, दोन्ही पौष्टिक आहेत है ना?
मुगाची डाळ पण वापरली, त्यामुळे डाळ आणि तांदळाची पौष्टिकता त्या मिसळते
मूग डाळ पण पौष्टिक आहे. छान.
कांदा.
पहिले बटाट्याची भाजी.
या पदार्थासाठी आम्ही आलू वापरलेला आहे, कांदा, लसूण, जिरे, तेल.
हा,
इत्यादी.
एवढ्यापासून काय बनवलं? पराठा बनला है ना? चपाती, चपातीमध्ये त्याचं सारण भरलं बटाट्याच्या भाजीचं. छान,
आणि गव्हाच्या पिठामुळे काय मिळते?
पौष्टिक असते है ना?
फायबर मिळते, पिष्टमय पदार्थाची गुणधर्म मिळतात.
फायबर मिळतं, पिष्टमय पदार्थ. हं. भाजी नाही खा, पराठा खा.
धपाटे मिश्र डाळीमुळे
हम्म. कसं कसं केलं सांग ना, काय केलं पहिल्यांदा?
कोणकोणत्या डाळी वापरल्या? डाळी कोणकोणत्या वापरल्या? आणि सगळे भजीच का?
आहेत हे पिठापासून बनलेले आहेत. याच्यामध्ये याच्यामध्ये खूप भाज्या मिसळलेल्या आहेत आणि याच्यामध्ये हरभऱ्याचे पीठ मिसळलेले, भाज्या व हरभऱ्याचे डाळ खूप पौष्टिक असते.
हा, व्हेरी गुड.
आणि सर्व भाज्या पण मिक्स केल्यामुळे सर्व भाज्याही खाल्ल्या जातात.
प्रोटीन मिळते, जीवनसत्व.
हम्म.